मित्रांनो, successful future begins या आपल्या यूट्यूब चॅनल आणि फेसबुक पेजवर मी आदित्य मंगल तुमच्या सर्वांचे स्वागत करतो. मित्र हो, आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण अशा व्यक्तिमत्वाबद्दल जाणून घेणार आहोत ज्यांनी नुकतंच नागपूर येथे एक मोठं शेतकऱ्यांचं आंदोलन केलं आणि त्याचा परिणाम म्हणून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एक घोषणापत्र काढलं. तीस जून दोन हजार सव्वीसपर्यंत शेतकऱ्याची कर्जमाफी होणार असं त्यांनी म्हटलं आहे. मित्रांनो, तुम्ही ओळखून गेले असालच, मी गोष्ट करत आहो बच्चू कडू यांची. हो मित्रांनो, महाराष्ट्राचे माजी राज्यमंत्री, अचलपूर विधानसभा मतदारसंघातून चार वेळा आमदार असलेले बच्चू कडू यांच्या जीवनाबद्दल आज आपण विस्तृत माहिती जाणून घेणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरू करूया. बच्चू कडू, ओमप्रकाश बाबाराव कडू उर्फ बच्चू कडू यांचा जन्म पाच जुलै एकोणवीसशे सत्तर रोजी बेलोरा, तहसील अचलपूर, जिल्हा अमरावती, महाराष्ट्र येथे झाला. बच्चू कडू लहानपणापासूनच दिव्यांगांचे, शेतकऱ्यांचे, कष्टकऱ्यांचे प्रश्न जाणत होते. ते स्वतः शेतकरी होते, त्यांचे वडील शेतकरी होते. त्यांच्यातच राहून त्यांनी त्यांचे प्रश्न जाणून घेतले. बच्चू कडू यांनी त्यांचं शिक्षण फक्त बारावीपर्यंत केलं. ते बारावी पास आहे आणि त्यांचं संपूर्ण आयुष्य त्यांनी महाराष्ट्राच्या जनतेसाठी अर्पण करायचं ठरवलं. ते समाजासाठी कार्य करायचं त्यांनी निर्णय घेतला. त्यांनी दोन हजार चार साली अचलपूर मतदारसंघातून स्वतंत्र निवडणूक लढवली आणि आश्चर्याची बाब म्हणजे बच्चू कडू त्या इलेक्शनमध्ये जिंकले आणि ते झाले महाराष्ट्राचे महाराष्ट्र विधानसभेमध्ये ते आमदार झाले. मित्रांनो, असा नेता जो थेट दिव्यांगांचे प्रश्न विधानसभेत मांडतो, दिव्यांगांना जी सॅलरी मिळ मिळते पंधराशे रुपये, आज अडीच हजार रुपये मिळाले आहे, मिळणार आहे मित्रांनो ऑक्टोबरपासून. ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपासून दिव्यांगांना अडीच हजार रुपये पगार के करण्यात आला आहे आणि याच्या मागे सुद्धा बच्चू कडूच आहे मित्रांनो. तर <clears throat> दोन हजार नऊमध्ये सुद्धा बच्चू कडू आमदार झाले, दोन हजार चौदामध्ये आणि दोन हजार एकोणीसमध्ये सुद्धा सलग चार वेळा अचलपूर मतदारसंघातून ते आमदार झाले आहे. त्यांच्या भाषणामुळे त्यांचे जे भाषण असतात ते एकदम निडरपणे ते भाषण देत असतात. शेतकऱ्यांचे प्रश्न सरकारला, सरकारच्या कानात शेतकऱ्यांचा आवाज ते पोहोचवण्याचं काम करतात. दिव्यांगांचा नेता म्हणून बच्चू कडू यांची ओळख आहे. त्यांनी दोन हजार एकोणवीस साली प्रहार जनशक्ती पक्षाची स्थापना केली. प्रहार जनशक्ती पक्ष हा पहिले पक्ष नव्हता, एक सामाजिक संघटना होती जे दिव्यांगांचे, शेतकऱ्यांचे, विद्यार्थ्यांचे प्रश्न सोडवण्याचं काम करत होती. त्यांच्या समस्या सोडवण्याचं काम ही संघटना करत होती. दोन हजार एकोणवीस साली त्यांनी या संघटनेचे रूपांतरण पक्षामध्ये केले आणि दोन हजार एकोणवीस साली प्रहार जनशक्ती पक्षाची स्थापना बच्चू कडू यांनी केली. मित्र हो, दोन हजार सतरा साली एका शासकीय कर्मचाऱ्याला मारण्याच्या गुन्ह्यामध्ये त्यांना दोन वर्षाची शिक्षा झाली होती, परंतु न्यायालयीन प्रक्रियेला त्यांनी न्यायालयात त्यांनी लढा दिला आणि दोन वर्षाची सजा त्यांना म्हणजे जमानत मिळाली आणि ती केस म्हणजे बच्चू कडू हे जेलमध्ये गेले नाही, पण त्यांना दोन वर्षाची शिक्षा झाली होती. तर मित्रांनो, <clears throat> ही बच्चू कडूबद्दल त्यांची राजकीय माहिती आहे. त्यांच्या वडिलाचे नाव बाबाराव गणपतराव कडू आहे आणि आज ते दिव्यांगांचा नेता, शेतकऱ्यांचा नेता, कष्टकऱ्यांचा नेता म्हणून महाराष्ट्रात त्यांची ओळख आहे. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही व्हिडिओला लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर नक्की करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, धन्यवाद.
Stop.